Pandharpur Nagar Palika निवडणुकीची मतमोजणी जवळ येत असताना शहरभरात सर्वाधिक चर्चा सुरू आहे ती यंदाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवारांच्या वाढत्या प्रभावाची. सर्व प्रमुख राजकीय पक्ष, आघाड्या आणि नेते मंडळी आपल्या उमेदवारांचा जोरदार प्रचार धूमधडाक्यात करत असताना तिकीट वाटपातील नाराजी, गटबाजी आणि स्वतःवर अन्याय झाल्याची भावना मनात बाळगलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी अपक्ष म्हणून रिंगणात उडी घेतली. विशेषतः आपल्या प्रभागात अनेक वर्ष सातत्याने काम करणारे, लोकांमध्ये स्वतःची छाप निर्माण केलेले आणि स्थानिक प्रश्नावर सतत झटणारे हे अपक्ष उमेदवार अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टी तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवारांना काटेकी टक्कर देताना दिसले. या अपक्षांनी आपल्या जनसंपर्कावर, घराघरातल्या नात्यांवर आणि स्थानिक नेतृत्व क्षमतेवर आधार ठेवत निवडणुकीत स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. यावेळी विशेषतः चर्चा रंगली ती या अपक्षांनी नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या उमेदवाराला जाहीर किंवा अप्रत्यक्षरित्या पाठिंबा दिला आहे याची. कारण प्रभागातील अशा अपक्षांकडे स्वतःचा मोठा निष्ठावान मतदार गट असल्याने त्यांचा कल कोणाकडे आहे यावर नगराध्यक्ष पदाचा विजय पराजयाचे संपूर्ण चित्र अवलंबून राहणार असल्याचे स्थानिक राजकीय जाणकार सांगत आहेत. अनेक प्रभागात केवळ काही मतांनी निकाल बदलण्याची शक्यता असल्याने अपक्षाची ही भूमिका आणखी महत्त्वाची ठरली आहे. दरम्यान निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात काही अपक्ष उमेदवारांना मोठ्या प्रमाणात आर्थिक रसद मिळाल्याची चर्चा आहे. कोणत्या पक्षाकडून किंवा गटाकडून ही मदत मिळाली याबाबत उघड बोलले जात नसले तरी विधेयकांचे गणित बिघडविण्यासाठी काही अपक्षांचा स्ट्रॅटेजिक वापर झाल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगत आहे. या रसदेमुळे अनेक अपक्षांनी शेवटच्या काही दिवसात प्रचाराला अधिक वेग दिला आणि त्यामुळे काही प्रभागातील स्पर्धा आणखी बहुकोणी आणि चुरशीची बनली. यंदा पंढरपुरात तरुण मतदार वर्ग आणि सामान्य नागरिकांमध्ये अपक्षाकडे कल वाढल्याची चर्चा दिसले. वचने आणि घोषणा अनेक निवडणुकात ऐकून झाल्यानंतर स्थानिकांना व्यक्ती महत्त्वाची की पक्ष तसेच स्थानिक राजकारण या प्रश्नाचे उत्तर अपक्ष उमेदवारांच्या रूपाने मिळत असल्याचे विश्लेषकांचे निरीक्षण आहे. त्रिकोणी आणि चौरंगी लढतीमध्ये अपक्षांना मिळणारे चार पाच टक्के कट मतही संपूर्ण निकालाचे समीकरण बदलू शकते, हे निवडणुकीच्या गणितातून स्पष्ट दिसत आहे. एकूण परिस्थितीचा वेध घेतला तर Pandharpur Nagar Palika निवडणुकीत यंदा अपक्ष उमेदवार हे फक्त सहभागी नाहीत तर निकाल ठरवणारा निर्णायक घटक म्हणून उदयास आले आहेत. काही ठिकाणी ते थेट विजय मिळवतील तर काही ठिकाणी नगराध्यक्षपदाचे संपूर्ण चित्र बदलून टाकतील. त्यामुळे एकवीस डिसेंबरच्या मतमोजणीच्या दिवशी पंढरपूरचे राजकीय भवितव्य कोणत्या दिशेने वळणार आहे हे प्रामुख्याने या अपक्षांच्या मिळणाऱ्या मतांवर अवलंबून राहणार आहे.
निकाल लागल्यानंतर नेहमीप्रमाणेच आपल्या पराभवाचे कारण शोधताना अनेक जण ईव्हीएमवर शंका उपस्थित करतील, जातीय समीकरणावर दोष टाकतील किंवा विविध बाह्य कारणांची चर्चा करतील. मात्र या सगळ्यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा असा की अनेक प्रभागात निकालाची खरी गणिते बिघडवणारे आणि संपूर्ण समीकरण उलटवणारे घटक म्हणजे हेच अपक्ष उमेदवार राहणार आहेत. त्यांचा स्वतंत्र मतदार गट, त्यांची स्थानिक पकड आणि त्यांनी केलेले कट मतांची विभागणी हेच यंदाच्या निकालामागचे खरे निर्णायक कारण ठरणार असल्याचे जाणकारांचे मत आहे.